तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा इथं वावरात गेलो होते मी, तर तुम्हाला दावते पहा इथं आम्ही ना याचा वेल लावेल होता कायचा, वालाच्या शेंगाचा. तर आम्ही वालाच्या शेंगा म्हणतो, कोणी गंज काही काही म्हणते त्याला, कोणी गेवडा म्हणतं, कोणी काही म्हणतं. तर 2-3 प्रकाराच्या शेंगा राहत असत्या. तर आम्ही लावेले ना तो वाले आणि काही गावरान हे आम्ही जे लावेला होता ना हा गावरान आहे. आणि 2-3 याचे राहते आणि ते मोठ्या याचे पण राहते, कोणते कोणते वालं राहते खाई माहिती, 2-3 राहते ते. तर आम्ही लावेलं होतं इथं. तर चला तुम्हाला दाखवते मी शेंगा येले की नाही म्हणून त्याला, कारण की शेंगा जास्त काही आवडत नाही आमच्या घरी, तर आम्ही काही एवढ्या करत पण नाही. जर आणि ते धान्य राहते का वालाच्या शेंगामधले, तर तेच आवडते फक्त, तर तेच काढून नेतो आम्ही, म्हणजे शेंगा तोडून नेतो आणि मग दाणे काढतो. तर आता इथे पहा शेंगाचं वालाचं झाड. तर चला तुम्हाला दाखवते मी शेंगा येले की नाही त्याला. तर हे पहा एवढं मोठं म्हणजे इथं ना बंधारा आहे आणि गेलं ते येल तुटून माझ्याकडून, खाली लोमेल होतं ना ते, तर हातात आलं ते तुटून. म्हणजे हात लावल्याबरोबर काय होतं ते कांडीवर राहतं ना, तर कांडीवर असलं तर काय होतं त्याच्यामधून सनी हे निघून जातं, मग ते आणि खुडून जातं. कांडीवर लागेल असलं की कटकन खुडून गेलं ते हात लावल्याबरोबर. तर हे पहा इथे आहे. तर त्याला अजून मला काही दिसून नाही राहिलं शेंगा लागेल म्हणून सनी. तर त्याने फोडलं लागली ती काडी. तर हे पहा, तर बंधाऱ्याजवळ ते वावरामध्ये काही नाही. तर एका वर्षी काय झालं होतं ना, तर आम्ही वावरामध्ये लावलं होतं, कारण की तिथे काय होतं तर वावरातून पाणी वाहत आलं का काही पण लावलं का तिथं मग उगेच नाही ते पुरं, म्हणजे तसंच राहून जात आहे वावर. तर मग आम्ही काय केलं तर वालाच्या शेंगाचं लावलं होतं. तर तसं काही नाही, शेंगा भरपूर निघलं, म्हणजे जेवढं वावर लावलं होतं का त्याच्यापेक्षा जास्त शेंगा निघल्या होत्या आम्हाला. तर आम्ही 5-6 हजाराची विकल्या होत्या तरी बी त्या शेंगा. तर एकदम गोदाम भरू भरून निघा जायली की तर भरपूर विकल्या होत्या. तर तरी एवढा भाव नव्हता त्याला, कधी कधी 20च्या अर्धा जाय, कधी कधी 10च्या बी अर्धा जाय असं. तर जसं बाजारभाव असला तसं भेटा जाई भाव त्याला. तर आम्ही 5-6 हजाराच्या त्या शेंगा विकल्या होत्या. तर आता तर काही लावेल नाही, आता फक्त इथं बंधाऱ्यावर येले नाही. तर आता काही लावलं नाही ते 2-3, आता 2-3 वर्षच झालं तर आमच्या दीदीनं लावलं होतं तिथे आणून सनी, कारण की तिला त्याच्यामधले दाणे जास्त आवडते म्हणून सनी तिनं लावलं होतं ते वेल. आणि लावलं तर आता पहा त्याचं बी ना ते पडलं होतं. तर आता पावसाळ्यात बी तसंच राहतो, तो वाळून जातो आणि जे नवीन आहे का तो उगायला सुरुवात होता असं आहे. तर हे पहा केवढा वेळ झाला ते. तर आता भरपूर मोठा झाला, आता शेंगा लागू राहिलं त्याला, कारण की फुलं लागले आणि त्याला कुठे मोठे, तर शेंगा पण लागू राहिल्या आता. तर एक अर्धी लागेले तर ती एकदम वर आता एंडाचं झाड आहे ते, तर एंडाच्या झाडावर चढेले तो येल.
तिकडे लावल्या होत्या, तिकडे भरपूर नफा झाला होता आम्हाला. जेवढं वावर पडेल नव्हतं त्याच्यापेक्षा आम्हाला शेंगा निघल्या होत्या. कारण की आपण म्हणजे वावर पडेल असले कसं होतं, तकतकच लागते माणसाच्या जीवाला. तर आम्ही तिथे वालाच्या शेंगा लावल्या होत्या मग. तर वालाच्या शेंगा भरपूर निघल्या होत्या आणि त्यावेळेस लॉकडाऊन होतं. हां, लॉकडाऊन व्हायच्या पहिले तर एक वर्ष लावल्या होत्या आम्ही. त्याच्या बाद काही एकदा पण लावल्या नाही. आणि त्या काही असं सहज खाय म्हणून लावल्या होत्या, पण त्याला इतक्या शेंगा यायला लागल्या होत्या तर गोदाम भरू भरून निघा जाईल. तर मग आम्ही विकायला नेल्या तर भरपूर भेटल्या होत्या त्याच्यामध्ये. म्हणजे निघल्या होत्या त्या कशाला म्हणजे असं निघून सनी नाही म्हणाला असं चांगलं वाटत नाही ना असं आहे. तर 5-6 हजाराच्या निघल्या होत्या, तर भरपूर निघल्या होत्या. तर आता काही लावेल नाही आम्ही, ना आम्ही लावत पण नाही. तर आता इथे बंधाऱ्यावर येले फक्त, त्याच्या एखाद्या टायमाला आम्ही शेंगा नेतो खायला, नेणं असल्या तर.